आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
कारण बऱ्याच ठिकाणच्या बातम्या आम्ही ऐकल्या महाराष्ट्रातल्या की या मीटरचे अनेक ठिकाणी तांत्रिक दोष तयार झालेले आहेत, अनेक लोकांना वाजवीपेक्षा जास्त बिल आलेले आहेत. त्याच्यामुळं लोकांना ह्या मीटरविषयी भीती आहे. त्या भीतीपोटी हे सगळे लोक इथं जमलेत. आता इथं सगळे 200 लोक आले. म्हणजे तुम्ही आज पाहिलं होतं
पाथर्डी शहरामध्ये महावितरणकडून जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवण्याच्या मोहिमेला नागरिक आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केलाय. सोमवारी महावितरणच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करत स्मार्ट मीटर बसवणं त्वरित थांबवा, अन्यथा ठेकेदाराचा बंदोबस्त करू असा इशाराही दिला गेलाय. यावेळी आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये तीव्र शाब्दिक चकमक झाली.
आज आम्ही पाथर्डी शहरातील सर्वपक्षीय कार्यकर्ते आज MSCB Pathardi शहराचं जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन याच्यासाठी आहे की नुकतीच शासनाने एक इलेक्ट्रिक मीटरचे प्रत्येक घरात बसवण्याचं अभियान चालू केलेलं आहे आणि मला वाटतं हा ठेका एका खाजगी कंपनीला त्यांनी दिला. आपल्या पाथर्डी शहरामध्ये एक खाजगी कंपनी प्रत्येक घरामधलं मीटर बदलून जे पूर्वी आता नुकतंच बसवलेलं आहे, काहींचं 2 महिने 4 महिने वर्षाच्या आतले मीटर बसवलेले ते काढून एक नवीन एक इलेक्ट्रिक मीटर परत पुन्हा एकदा नव्याने बसवण्याचा कार्यक्रम काही भागात शहरातून सुरू झालेला आहे. आणि शहरातल्या लोकांच्या मनात एक संभ्रम आहे या मीटरविषयी, कारण अनेक तक्रारी या शहरामध्ये लोकांच्या आहेत की वाजवीपेक्षा जास्त बिल येणं, ते बिल आल्यानंतर इथं MSCBच्या ऑफिसमध्ये दाद मागायला आल्यावर त्याची दखल अधिकारी अजिबात घेत नाहीत. अनेक समस्या आहेत, अनेक शहरामध्ये पोल पडलेले आहेत, अनेक वस्त्यावर तारा लोंबलेल्या आहेत, अनेक कामं आहेत. हे कामं घेऊन आल्यावर इथं MSCBचे अधिकारी आम्हाला पाहिजे तसं कुठलाही रिस्पॉन्स देत नाहीत. परंतु मीटर बसवण्याच्या बाबतीत त्यांनी एवढं अग्रेसिव्हपणे काम चालू केलं आणि लोकांच्या मनात एक शंका आहे की ह्या शहरामध्ये वसुली 95% आहे आणि इथं रेग्युलर म्हणजे हे बिल भरणारी सगळी जनता आहे शहरातली, मग हे सगळं असताना तुम्ही काय अट्टहास करता नवीन मीटर बसवण्याचा, याच्या मागचा हेतू काय? मग आमच्या मनात अशी शंका आहे की बाकीच्या भागात जे विजेच्या चोऱ्या होतात त्या चोऱ्या आमच्या शहरातल्या नागरिकांच्या माथ्यावर तुम्हाला मारायच्या का? म्हणजे तुम्हाला बाकीचे जे काही चोऱ्या करतात ते बिलं आमच्या पाथर्डी शहरातल्या नागरिकांच्या माथ्यावर तुम्हाला तुमचा मारायचा डाव दिसतो, म्हणून आम्हाला हे मीटर बसवण्याला सगळ्या शहरवासियांचा तीव्र विरोध आहे. आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सगळ्या कार्यकर्त्यांनी येऊन आज निवेदन दिलं. आज आम्ही फक्त एक औपचारिक म्हणून निवेदन दिलं, परंतु जर ह्या अधिकाऱ्यांनी जर ह्याच्यावर काही जर तोडगा काढला नाही किंवा जर हे मीटर बसवणं बंद केलं नाही, मी सगळ्या शहरातल्या नागरिकांना आव्हान करतो, जर ते खाजगी ठेकेदार जर आपल्या घरात मीटर बदलायला आले तर त्यांना अजिबात घरात घुसू देऊ नका, त्यांना मीटर बदलू देऊ नका. काय कायदेशीर कारवाई करायची करू द्या. तुम्ही आमच्यापैकी इथे जे सगळे कार्यकर्ते आहेत सर्व पक्ष यांच्यापैकी कुणालाही फोन करा, 5 मिनिटात आम्ही सर्वजण तिथं आपण येऊ आणि कोण आपलं मीटर बदलतं ते पाहू. मला वाटतं की शहरातल्या नागरिकांनी याची दखल घ्यावी. येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
या आंदोलनात माजी नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, भाजपचे मुकुंद गर्जे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे योगेश रासने, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नासिर शेख, देवा पवार आघाडीवर होते. यांच्यासह माजी नगरसेविका मनीषा उदमले, सुनील कदम, परवेज मणियार, भैया इजारे, सुंदरदास कांबळे, विवेक देशमुख, जब्बार आतार, उमेश खटावकर, दत्तात्रय कांबळे, संतोष उदमले, विशाल निराळी, आकाश निराळी, ओम भालसिंग, राहुल रोडी, राजेंद्र खोजे हे देखील कार्यकर्ते हजर होते. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.